आणि सगळ्यांना हे नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, आरोग्याचं जावो अशा मनापासून शुभेच्छा. खरं म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेलं हे मध्यरात्रीचं रक्तदान शिबिर गेले 29 वर्ष अविरतपणे या ठिकाणी सुरू आहे. 31 डिसेंबर हा वर्षाचा समारोपाचा दिवस असतो. 31 डिसेंबर वेगवेगळ्या पद्धतीने अनेक जण साजरा करतात, परंतु शिवसेना ठाणे जिल्हा शाखा आणि रक्तानंद ग्रुप धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी हे जो रक्तदान शिबिराचा यज्ञकुंड जो सुरू केला तो अविरतपणे सुरू ठेवला आहे. आणि म्हणून मी आयोजनामध्ये जे जे सहभागी आहेत त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. पूर्वी हा सुरुवात दिघे साहेबांनी सिव्हिल हॉस्पिटलला केली. 1 डिसेंबरला लोक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करत असताना अनेक त्यावेळेस अपघातही झाले. मग त्यांना लागणारं रक्त आणि मग त्यासाठी रक्तदान शिबिर ही संकल्पना दिघे साहेबांनी मांडली आणि आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कुणालाही निमंत्रण न देता अनेक लोक, शेकडो हजारो नागरिक या ठिकाणी येतात आणि कुठलीही प्रसिद्धी न मिळवता या ठिकाणी रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान करून जातात. ही परंपरा अखंडितपणे सुरू ठेवली आहे. खरं म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेले सर्व उपक्रम आजही तसेच सुरू आहेत. मनोज शिंदे यांचं आम्ही अभिनंदन केलेलं आहे. खरं म्हणजे मनोज शिंदे म्हणाले 31 डिसेंबर रक्तदान करून हा उत्सव साजरा करणारं ही खरं म्हणजे हा करणारा पक्ष आणि संघटना ही पहिली संघटना आपली शिवसेना.